नमस्ते.
काय तुमचं नाव?
कैलास मानकर. उत्तप्पा बनवणार, कांदा टमाटे वगैरे टाकून. मग पानशेत राहणार, राहणार धारीपाटा, सिंहगड रोड.
तुमचं गाव? आणि मी ऐकलं तुमचं स्टॉल पण आहे.
आणि हो, स्टॉल आहे माझा. डोशीची गाडी असती अभि अभिरुची त्रिमूर्ती हॉस्पिटल शेजारी.
बारा महिने का?
बारा महिने असती. रोज संध्याकाळी पाच ते दहा माझी गाडी असते. लोणी तो मला गेले बारा वर्ष लावतोय मी. तेव्हा तीस रुपये होता, आता पन्नास पन्नास रुपये आहे. सर्वसामान्य लोक खाते, हायफाय लोक माझ्याकडे खात नाहीत. सेवा आहे माझी सेवा. ऐकायला जात आहे.
काय बोला आजी?
काय झाला आता आपला उत्तप्पा उत्तप्पा तयार. बटाटा भाजी, चटणी असं देतो आम्ही. तिखट लागलं तर जास्त टाकून देतो, लाईट टाकतो, कारण लहान मुलं वगैरे खातात, काही लोकांना चालत नाही.
उत्तप्पा मसाला डोसा.
परत लोणी टाकतो.
अरे, लोणी परत टाकलं आणि.